नमस्कार, मी प्रदीप मुर्मे. आज आपल्यासोबत भाजपचे डॉक्टर शंकर स्वामी सर आहेत. निलंगा नगरपालिका निवडणुकीची जी काही रणधुमाळी आहे सध्या जोरात सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर निलंगा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची काय परिस्थिती आहे हे आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
सर, सध्या आपल्याकडे निलंगा नगरपालिकेची जी काही निवडणूक सुरू आहे तर त्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने तुमच्यावरती कोणती जबाबदारी सोपवलेली आहे?
तर शहराचं प्रभारी पद म्हणून आपल्याला त्यांनी जिम्मेदारी दिलेली आहे.
हां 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 हां
जिथे उणिवा असतील, जिथे काही गरजा असतील, तिथं काय अजून काही आपल्याला मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी काय करावं लागेल, त्या सूचनेसाठी आपल्याला जिम्मेदारी दिली आहे.
म्हणजे जवळपास जे काही संपूर्ण प्रभागामध्ये 11 प्रभागामध्ये तुम्ही सातत्याने जिथं जिथं काही गरज आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही मदतीसाठी जाता.
11 प्रभाग आहेत, संपर्कात आहेत. हां जी जी
म्हणजे शहरातील 11 प्रभागाशी तुमचा संपर्क आहे सध्या.
जी.
मग सध्या नेमकी काय परिस्थिती आहे आपल्या पक्षाची?
पक्षाची परिस्थिती एकदम चांगली आहे सर. लोकांना, जनता एवढी आज हुशार आहे, कदाचित आम्हाला वाटतं की आम्ही हुशार आहे, पण आमच्यापेक्षा जनता हुशार आहे.
हां.
जनतेला कळू लागले की केंद्रामध्ये सत्ता नरेंद्र मोदींची आहे, राज्यात सत्ता देवेंद्रजी फडणवीसांची आहे, तालुक्याचे आमदार माननीय श्री संभाजीराव आहेत. मग आता राहिली एक शेवटची साखळी, ते जर नगराध्यक्ष जर आपला झाला तर हे विकास सर्वात जास्त होतील. आणि तुम्ही मागील 5 वर्षामध्ये पाहिला असाल की आता निलंग्यामध्ये प्रत्येक देवस्थान असो, दर्गा असो, मंदिर असो, जिथं जिथं लोकांच्या भावना आहेत तिथं जे जे देता येत असेल माननीय आमदार साहेबांनी ते देऊ केलेलं आहे. आज भविष्यामध्ये लिंगायत समाजांचं ज्या पद्धतीने बसवराज पाटील आमचे अध्यक्ष आहेत, त्यांनी लामजनामध्ये छत्रपती शिवरायांचा एवढं दिव्य भव्य पुतळा उभा केला आहे.
बरोबर बरोबर. हां.
त्या दृष्टीनं आता लोकांचं म्हणणं आहे की बसवराज पाटलांनी जर छत्रपतींचा पुतळा उभा केला तर आता संभाजीराव आपले महात्मा बसवेश्वरांचा पुतळा उभा करतील निलंग्यामध्ये, की जे सर्वसमावेशक, सर्व धर्मसमावाचं एक प्रतीक आहे.
वा वा. हां.
त्यामुळं धार्मिक भावना असतील, सामाजिक असतील, जनरल विकास असेल, ते यांच्याकडूनच होणं शक्य आहे. त्यामुळे लोक सुद्धा हुशार आहेत की आपण मतदान कोणाला करावं ते जाणून आहेत.
मग सर, तुम्ही आत्ता म्हणल्याप्रमाणे की संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी निलंगा शहराचा मोठा विकास केला किंवा मतदारसंघाचा विकास केला. मग आता सध्या जी काही पालिकेची जी काही निवडणूक चालू आहे त्यामध्ये जर आपण बघितलं, विरोधकांचा एकच मुद्दा आहे, ते म्हणजे संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी निलंगा शहराचा विकास केलेला नाही. तर या आरोपाकडे कसे पाहता, काय सांगाल?
नाही, आता तथ्यही नाही सर. आपण जर ग्राउंडवरती पाहिलं, नळ योजना एवढी मोठी नळ योजना विकासाचा पहिला टप्पा म्हणून त्यांनी कंप्लीट करून दिली. एवढं मोठं नळ योजना प्रत्येक दारापर्यंत 24 तासाला, किमान 24 तासाला पाणी त्या महिलांना मिळावं. तर बघा रस्त्यावरती कुठं तुम्हाला घागरी घेऊन महिला दिसतात का?
बरोबर बरोबर.
एक सर्वात, आणि हे प्रत्येक ग्राउंडवरती दिसणारं काम आहे. दुसरं, माजी मंत्री, पालकमंत्री त्यांनी <clears throat> कामगार कल्याण असताना मी स्वतःहून एक कार्यकर्ता म्हणून पाहिलं की एवढ्या लोकांना किट, संदूक आणि त्यांना त्यांच्या मुलींच्या शिक्षणासाठी जे काही योगदान भेटलं ते मला तरी अमूल्य वाटलं. यापूर्वी आम्ही कधीच पाहिलं नाही की कामगार मंत्री एवढं काम करू शकतो. मी धनेगावसारख्या गावात पाहिलं की एका दिवसात 600 लोकांना अकाउंटवरती 5-5 हजार रुपये त्या कामगारांना भेटलेला आहे. त्यात त्यांचा विमा आहे, आरोग्याची काळजी घेतलेली आहे. It's a good one.
सर, मागील अनेक वर्षापासून आपण संभाजीराव पाटील निलंगेकर आणि Arvind Patil Nilangekar यांच्या संपर्कात आहात आणि फार त्यांच्या जवळचे आहात. तर नेमकं हे जे काही नेतृत्व आहे, हे उभयतांचं जे काही नेतृत्व आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? काय वेगळेपण आहे, काय विशेष आहे संभाजीरावमध्ये, Arvind Patil Nilangekar?
राम लक्ष्मणाची जोडी आहे सर. तुम्ही बघा महाभारतामध्ये, सॉरी रामायणामध्ये रावणाचं जे हार झालं ते केवळ फक्त बंधू दुरावा असल्यामुळे आणि प्रभू श्रीरामांचं विजय झालं की फक्त लक्ष्मणाची साथ असल्यामुळे. आज आम्ही राजकारणामध्ये सुद्धा, इथं समाजकारणामध्ये सुद्धा या दोन्ही भावाकडं आज तुम्हाला एक मी सूचक वक्तव्य देतो की आज मी वैयक्तिक डॉक्टर शंकर स्वामी विवेकानंदांचा एक आयडल मानणारं व्यक्तिमत्व आहे. मी या दोन्ही भावांना माझ्या अक्कांच्या समोर ओपन सांगितलं की जोपर्यंत चारित्र्य मी तुमच्या सोबत आहे. त्यामुळे चारित्र्याचं रक्षण करणारे, समाजातलं संस्कृतीचं रक्षण करणारे असे दोन भाऊ. आणि जोपर्यंत आम्ही आता त्यांना कधी हाक मारली आमच्या अडचणीला, त्यांनी कधी आम्हाला पाठ फिरवलेलं दिसलं नाही. जिथं जुनाईन काम आहे. आणि मला त्यांनी भरपूर लोक विचारतात, तुम्ही का बरं त्यांना जोडलेत, एवढा तुमचं वैद्यकीय सेवा आहे. तर मी म्हणलो, बाबा, वैद्यकीय सेवा करत करत समाजाचं सुद्धा आपण काहीतरी देणं आहे. मग कुठेतरी पॉवर सेंटर पासून लोकांचं जर एखादंही काम झालं, आमच्यासाठी सफिशियंट. दुसरी काय अपेक्षा नाही आमची. आणि ते करतात. आज माझ्या हातावरती अंगणवाडीचे सेविका असले, एक रुपया न घेता ऑर्डर दिलेले हे व्यक्तिमत्व आहे. मी जवळून पाहिलेलं आहे. औरादचं पाणी पुरवठ्याचा विषय असेल, आम्ही विरोधात असताना, सॉरी सत्ताधारी होतो फक्त सरपंच म्हणून, उपसरपंच म्हणून, पण आमच्याकडे पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही, आमदार नाही, खासदार नाही, असला काळ होता आमचा. तशा काळामध्ये भैया साहेबांनी आम्हाला विरोधी लोकांची गाठ घालून औरादची ग्रामीण नळ योजना पुरवठा तिथून मुख्यमंत्री पेय योजनेतून मंजूर करून माननीय त्यावेळेचे जलसंपदा मंत्री दिलीपजी सोपल होते, त्यांच्या सहीनं आम्ही पत्र आणून स्कीम आणून दिली. तर एवढं ते समाजासाठी आम्ही मागेल ती गोष्टी द्यायला तयार असतील. आणि आमची काय अपेक्षा आहे, आमच्या हातून एखाद्या गरीबाचं कल्याण व्हावं, एवढंच, दुसरी काय अपेक्षा.
बरोबर बरोबर
आणि he is doing all those things. मी तर असं म्हणेल, तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, मी विवेकानंदांचा बघते ते विवेकानंद काय सांगतात की जगताना इतरासाठी थोडं जगा. मी ज्या भगवंताची पूजा करतोय, ज्या परमात्माची मी पूजा करतोय, तो नुसता संभाजी नाही आहे, तो नुसता अरविंद नाही आहे, त्यांच्यामध्ये आत असलेला जो परमात्मा आहे ना, तो मला समाजसेवेसाठी मला मदत करतोय. ही माझी सद्भावना आहे.
क्या बात आहे. सर, भाजपचे जे काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? संजय हलगरकर.
जी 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 संजयजी हलगरकरांचे जे वडील आहेत प्रमोदजी हलगरकर आणि त्यांची आई डॉक्टर हलगरकर, त्यांनी एवढी डिलिव्हरीच्या बाबतीत महिलांची सेवा केलेली आहे सर. काय, आणि फार वर्षापासून निलंगामध्ये ते आहेत, जनसंपर्क आहे. आणि ही व्यक्ती सुद्धा भले कदाचित अबोल असेल, परंतु ते स्वतःचं चारित्र्य त्याचं सगळं सांभाळून आहे, कुणाला कधी वाकडं बोललेलं नाही आहे आणि स्वतःला त्या गुत्तेदारी करायची त्या माणसाची इच्छा नाही आहे. त्यामुळे आमचं उलट सगळ्यांना असं मत आहे की जरी त्यांनी संजय हलगरकर नगराध्यक्ष जरी असले तरी ग्राउंडवरती आम्ही सगळे कार्यकर्तेच आहोत, समाजाची सेवा करणारे आम्ही आहोतच.
तर पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर शंकत स्वामी सर नेमकं निलंगा शहरातील मतदारांना काय आव्हान करतील या मुलाखतीच्या माध्यमातून?
आम्ही सर्वात प्राईम आमचं एकच प्रायोरिटी आहे मतदानाच्या या मुद्द्यामध्ये की केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदीजी साहेब आहेत, राज्यात श्री देवेंद्रजी फडणवीस जे आहेत की ज्यांनी आता शेतकऱ्यांना मागा अतिवृष्टीचं दिलं, परत आता पेरणीचे पैसे दिले, प्रत्येकाच्या अकाउंटवरती 18-18 हजार रुपये शेतकऱ्यापर्यंत पोहोचवले आणि लाडक्या बहिणीच्या निमित्त बहिणीपर्यंत पोहोचले, लाडक्या भावाच्या निमित्तानं कित्येक लोकांना शिक्षक म्हणून लावलं. आता एवढी विकासाची जी गंगा आहे, जिथं आपण म्हणतो ना मोदी है तो मुमकिन है, देवेंद्र है तो मुमकिन है, तालुक्यामध्ये आमदार संभाजीराव पाटील आहे तो मुमकिन आहे. आता राहिलं तालुक्याचं स्वतःचं ते गाव आहे, आमच्या आमदार साहेबांचं जे तालुका आहे, नगरपालिका निलंग्याची आहे, तर ते का बरं तुम्हाला कमी पडते? तुम्ही फक्त मागा, त्यांनी द्यायला तयार आहे. तुम्ही फक्त वोट रूपी त्यांना आशीर्वाद द्या. आता ते तर माझे नेते असं म्हणतात की तुम्ही फक्त मला 4 दिवस द्या, 5 वर्ष मी तुमचा ऐकतो. आज 4 दिवस माझा आहे का, 5 वर्ष मी तुमचा आहे, तुम्ही जनसेवक आहे, तुमचा सेवकच आहे. त्यामुळे आम्हाला त्यांच्यावरती विश्वास आहे आणि हेच मुद्दा आम्ही फक्त लोकपर्यंत, माझा कुठल्याच विरोधी नगराध्यक्ष असतील किंवा नगरसेवक असतील, मला त्यांच्यावरती कसलीच टीका करायची नाही. Everyone is good at his own place.
Okay okay okay
Very good. आम्हाला कुणावर टीका करायची नाही. फक्त आमची जमीची बाजू आम्ही सांगतोय की केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, तालुक्यात आमचा आमदाराची सत्ता आहे. तर ही नगरपालिकाची एवढी जर साखळी जर जोडली त्या विकासाच्या ट्रेनला, तर 100% सर्वात जास्त चान्सेस आमच्याकडून तुम्हाला विकासाचे मिळण्याचे आहेत. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ही संधी सोडू नका.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you Morme Saheb.